नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओचा आवाज कसं चेंज करायचं, आपल्या व्हिडिओचा बॅकग्राऊंडला जो साऊंड असेल तो साऊंड कसे काढायचं ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. तुम्हाला A to Z माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तुम्ही जर भविष्यामध्ये तुमचं यूट्यूबला तुमचं करिअर तुम्ही तयार करत असाल आणि तुम्ही काम करत असाल तर तुम्ही एक काम करायचं मित्रांनो, आवाज क्लिअर असेल तेव्हाच आपले व्ह्युअर्स आणि आपलं चॅनल ग्रोथ होत असते आणि लोकांना बघायलाही सुद्धा आवडत असते मित्रांनो. तर आपल्याला आपला आवाज कसे चांगल्या पद्धतीने कसे कन्वर्ट करायचं आणि कोणत्या ॲप्लिकेशनमध्ये जाऊन आपलं ऑडिओ कसे आपल्याला चांगल्या पद्धतीने कन्वर्ट करता येईल ते तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. तुम्ही असं भरपूर व्हिडिओ पाहिलं असेल, ॲप्लिकेशन दाखवतात, पण ते ॲप्लिकेशन काय असतं मित्रांनो, त्या ॲप्लिकेशनमध्ये पैसे पे केल्यानंतरच आपण त्या ठिकाणी वर्किंग करू शकतो, काम करू शकतो. पण मी जे ॲप्लिकेशन तुम्हाला दाखवणार आहे त्या ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही फ्रीमध्ये आणि तुमचं व्हिडिओचा जो व्हॉईस आहे तो व्हॉईस कसं चेंज करायचं ते तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि मी ऑलरेडी व्हिडिओ शूट करून ठेवले, त्या व्हिडिओचा व्हॉईस कसा आहे आणि चेंजसुद्धा कसे करायचं तेही तुम्हाला मी दाखवणार आहे. तर काय करायचं आहे, या मोबाईलची स्क्रीनवरती बघा तुम्ही, या ठिकाणी तुम्हाला मोबाईलची स्क्रीन दिसते, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल. आता तुम्हाला काय करायचं आहे, ॲप्लिकेशन या ठिकाणी इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. तर कोणतं ॲप्लिकेशन करायचं आहे तुम्हाला, तर बघा हे ॲप्लिकेशन आहे, ती ही मोबाईलची स्क्रीन आहे. या ठिकाणी तुम्हाला ॲप्लिकेशन दिसत असेल बघा. आता कोणत्या या ऑप्शनवरती तुम्हाला लॅक्सिस ऑडिओ एडिटर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे इन्स्टॉल करून घ्यायचं तुमच्या मोबाईलमध्ये. या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं, सर्व त्या ठिकाणी ओपन होईल. बट आपल्याला व्हिडिओ, ज्या व्हिडिओमधून आपल्याला ऑडिओ एडिट करायचं, चेंज करायचं आहे, तर मग व्हिडिओज डायरेक्ट घेऊन तुम्हाला दाखवणार आहे. VN ॲप्लिकेशनवरती मी एडिटिंग करतो, सोपं आहे. या ठिकाणी VN ॲप्लिकेशनसुद्धा इन्स्टॉल करून ठेवलं आहे. ओपन केल्यानंतर बघा व्हिडिओसुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला प्ले करून दाखवतो. ऑलरेडी व्हिडिओ अपलोड करून ठेवले या ठिकाणी. तर तुम्हाला काय करायचं, प्ले करून बघायचं आहे.
नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून यूट्यूब अकाउंट कसे डिलीट करायचं ते लाईव्ह तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे.
आवाज बघा, आवाज बॅकग्राऊंडला बघा याचा आवाज.
व्हिडिओला स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बघा मित्रांनो, आपण असे भरपूर अकाउंट तयार करून.
आता तुम्हाला हे आवाज मी जेव्हा व्हिडिओ शूट करताना हा आवाज त्या ठिकाणी रेकॉर्डिंग केलं आहे. आता आपल्याला काय करायचं, या व्हिडिओचा आपल्याला आवाज आणि बॅकग्राऊंड कसं चेंज करायचं, आवाज कसं चेंज करायचं आणि बॅकग्राऊंड कसं काढायचं. बॅकग्राऊंड जो आपल्या घरामध्ये फॅन चालू असेल किंवा कुठलाही आवाज असेल, तुम्हाला नॉईज असेल, ते कसं काढायचं ते तुम्हाला मी आता दाखवणार आहे. या व्हिडिओचं आपल्याला ऑडिओमध्ये कन्वर्ट करायचं. ऑडिओ कसं कन्वर्ट करायचं तर बघा या ठिकाणी तुम्हाला खाली ऑप्शन दिसत असेल, बघा हे झूमच्या ठिकाणी दिसते बघा, एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर बघा वरती ऑटोमॅटिक ऑडिओ या ठिकाणी क्रिएट झाले. आता या व्हिडिओमध्ये काहीच ऑडिओ नाही, तर आपलं जे ऑडिओ होतं ते आता इथे वरती येऊन गेलं आहे. आता तुम्हाला काय करायचं, सर्वात आधी काय करायचं, ऑप्शन या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं. बघा, ऑप्शन या बटनावरती क्लिक करायचं आहे. ऑप्शन या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे कॉर्नरला तुम्हाला 3 डॉट दिसत असेल. बघा, या ठिकाणी तुम्हाला 3 डॉट दिसते किंवा तुम्ही व्हॅल्यूमसुद्धा कमी करू शकतात. तर या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून द्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला शेअर ऑप्शन येणार आहे. बघा, शेअर ऑप्शन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला जे ॲप्लिकेशन आपण इन्स्टॉल करून ठेवलं आहे ते ॲप्लिकेशन बघायचं आहे. या ठिकाणी कुठे दिसतं आपल्याला ॲप्लिकेशन, तर बघा हे ॲप्लिकेशन आहे, हे इन्स्टॉल करून ठेवलं आहे. या ॲप्लिकेशनला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे बघा, आता तुम्हाला मी लँडस्केपमध्ये दाखवतो. तर या ठिकाणी बघा, आता वाईल युजिंग the apps या ऑप्शनवरती क्लिक करायचं, अलाव करायचं. अलाव केल्यानंतर ऑल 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 करून द्यायचं, या ठिकाणी ॲक्सेस करून द्यायचं आहे. नंतर आपल्याला हे सर्व केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, बघा या ठिकाणी आपल्याला असं दिसणार आहे. आता काय करायचं, आपलं जे ऑडिओ आहे ते ऑटोमॅटिक या ठिकाणी येऊन गेलं आहे. आपण जे व्हिडिओचा ऑडिओ काढलेलं होतं ते ऑटोमॅटिक या ठिकाणी येऊन गेलं आहे. आता काय करायचं, तुम्हाला प्ले करून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका. आता जसं मी तुम्हाला प्ले करून दाखवलं आहे व्हिडिओ आणि त्याचा पुन्हा तुम्हाला आता पुन्हा प्ले करून दाखवणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, आधी इथे बघा 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे. या 3 डॉटवरती क्लिक केल्यानंतर इथे बघा इम्पोर्ट मिक्स इफेक्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर खाली क्रॉस करायचं आहे. बघा एम्प्लिफायर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. एम्प्लिफायर या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आता या ठिकाणी तुम्हाला मी व्हिडिओ सेट करून दाखवतो. तर बघा या कॉर्नरचं थोडं वरती करून घ्यायचं हे पॉईंट, नंतर आपल्याला इथे पण वरती करून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने तुम्हाला सर्व काही सेट करून घ्यायचं आहे. असं या पद्धतीने तुम्ही करून द्यायचं आहे. आता प्ले करून तुम्हाला दाखवतो. बघा,
नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून यूट्यूब अकाउंट कसं डिलीट करायचं ते लाईव्ह तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे.
बघा मित्रांनो, इथे साऊंड सर्व या ठिकाणी चेंज होऊन गेलं.
व्हिडिओला स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बघा मित्रांनो, आपण असे भरपूर अकाउंट तयार करून ते अकाउंट चालू करत.
तर किती क्लिअर येत आहे बघा मित्रांनो. आता किती क्लिअर या ठिकाणी आवाज येतो.
सॉरी मित्रांनो, मध्ये डिस्टर्ब होऊन गेले. तर बघा, तुम्हाला आवाजसुद्धा मी या ठिकाणी प्ले करून दाखवला. आणखी तुम्हाला चेंज करायचं असेल, मी बॅकग्राऊंडला जे आवाज होतं ते सुद्धा कट करून दिला आणि माझं या ठिकाणी दाबलेलं सारखं असा आवाज येत होता तो आवाजसुद्धा या ठिकाणी क्लिअर होऊन गेला. पुन्हा तुम्हाला प्ले करून दाखवतो.
नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून यूट्यूब अकाउंट कसे
आणखी तुम्हाला जर या ठिकाणी काही चेंज करायचं असेल तर बघा, असं वरती सुद्धा घेऊ शकता. या पद्धतीने तुम्ही सेट करायचं आहे ऑडिओ. आणि बघा मित्रांनो, तुमच्या व्हिडिओला जर चांगला आवाज तुम्ही लावलेला असेल तर तो 100% तुमचा आवाज त्या ठिकाणी आणि तुमचा व्हिडिओ व्हायरल होणार आहे.
नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून यूट्यूब अकाउंट कसे डिलीट करायचं ते लाईव्ह तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे.
तर बघा, असे करून ट्राय करून बघायचं आहे मित्रांनो.
व्हिडिओला स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन आले असेल तर चॅनल.
असं या पद्धतीने तुम्ही जेव्हा आपण आवाज चेंज करत असतो ऑडिओ व्हिडिओचा, तर आपण इथे प्ले करून बघायचं आहे. याच पद्धतीने प्ले करून बघायचं आहे. आणखी मागे पुढे करून करून तुम्ही या ठिकाणी आवाज सेट करून घ्यायचा आहे. आणि आपल्याला काय करायचं बा, प्री एम्प्लिफायरसुद्धा तुम्हाला या ठिकाणी वाढवून द्यायचं आहे. वाढल्यानंतर आपल्याला आणखी प्ले करायचं आहे.
नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून यूट्यूब अकाउंट कसे डिलीट करायचं ते लाईव्ह तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे.
तर इथे काय होतं बघा, साऊंड जास्त होते तर इथे कमी केलं, मायनस करून घ्यायचं आहे. मायनस केल्यानंतर काय होतं, इथे बॅकग्राऊंडचा जो आवाज असतो ना तो आवाज काय झाला या ठिकाणी कॅन्सल होऊन गेला आणि एकदम क्लिअर आवाज येतो या ठिकाणी.
व्हिडिओला स्किप करू नका. नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून यूट्यूब अकाउंट कसे डिलीट करायचं ते लाईव्ह तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे.
बघा, असा जर आवाज असेल तुमच्या व्हिडिओला तर तुमचं चॅनल आणि तुमचं व्हिडिओ जास्त व्हायरल होणार आहे.
व्हिडिओला स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
या पद्धतीने तुम्ही तुमचा व्हिडिओचा ऑडिओ तुम्ही चेंज करू शकतात.
बघा मित्रांनो, आपण असे भरपूर.
या पद्धतीने तुम्ही तुमचं व्हिडिओचा ऑडिओ चेंज करू शकतात. आणि चेंज केल्यानंतर एक तुम्हाला बघा, आता काय करायचं, तुम्हाला अप्लाय या बटनावरती क्लिक करायचं आहे. अप्लाय या बटनावरती क्लिक केल्यानंतर हे काय झालं, या ठिकाणी सेव्ह होऊन गेले. आता इथे सेव्ह झालं आहे. आता आपल्याला काय करायचं, मोबाईलमध्ये सेव्ह करायचं किंवा आपल्याला डायरेक्ट VN application ज्या ठिकाणी आपण व्हिडिओमधून ऑडिओ कन्वर्ट केलं होतं त्याच ठिकाणी घेऊन जायचं असेल तर आपल्याला काय करायला लागेल, तर बघा या ठिकाणी तुम्हाला 3 डॉट दिसते. 3 डॉटवरती या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला आणखी इफेक्टसुद्धा तुम्हाला सेटिंग करायचं, सेटिंग करू शकता. नॉर्मलायझेशन करून घ्यायचं आहे. नॉर्मलायझेशन केल्यानंतर काय होतं, एका रेंजमध्ये आवाज येतो, मागे पुढे वरती जास्त होत नाही. नॉर्मलायझेशन केल्यानंतर आपल्याला सेव्ह या बटनावरती क्लिक करायचं आहे. सेव्ह या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला कोणत्या फोल्डरमध्ये सेव्ह करायचं आहे ते फोल्डर किंवा तुम्ही ऑडिओचं नावसुद्धा या ठिकाणी टाईप करू शकता आणि सेव्ह या बटनावरती क्लिक करून द्यायचं आहे. सेव्ह या बटनावरती क्लिक करून द्यायचं आहे. आता आपला ऑडिओ त्या ठिकाणी सेव्ह झाला आहे. आता पुन्हा आपल्याला VN ॲप्लिकेशनवरती यायचं आहे.
आपण जिथून व्हिडिओ एडिट केलं आहे त्या ठिकाणी यायचं आहे. आता इथे आलं आहे बघा. आता काय करायचं आहे तुम्हाला, इथे ऑडिओसुद्धा दिसणार. हा ऑडिओ काय करायचं आहे तुम्हाला, ऑडिओवरती क्लिक करायचं आहे. ऑडिओवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला डिलीट करून द्यायचं आहे. डिलीट केल्यानंतर आपल्याला पुन्हा या ठिकाणी काय करायचं आहे, आता जे आपण ऑडिओ एडिटिंग केलं आहे आणि त्याच्यात नॉईज वगैरे सर्व साफ केलं आहे, त्याच्यात क्लिअर आवाज केला आहे, तर आपल्याला या बघा या सिम्बॉलवरती क्लिक करायचं आहे. म्युझिकवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला पुन्हा म्युझिकवरती क्लिक करायचं आहे, अलाव करून द्यायचं आहे. अलाव केल्यानंतर माय म्युझिक या ऑप्शनवरती यायचं आहे आणि म्युझिक लायब्ररीमध्ये यायचं आहे आणि आपलं जे ऑडिओ होतं, कोणतं ऑडिओ होता, तो ऑडिओ कुठे आहे सेव्ह केला आहे, तो ऑडिओ तुम्ही सिलेक्ट करायचं आहे. या पद्धतीने सिलेक्ट केल्यानंतर तर बघा या पद्धतीने तुम्हाला ऑडिओ तुम्ही सिलेक्ट करू शकता. तुमचा ऑडिओ असेल तो ऑडिओ सिलेक्ट करून तुम्ही काय करू शकता, या ठिकाणी ऑटोमॅटिक ऑडिओ येऊन जाणार आहे. या पद्धतीने तुम्ही तुमचा आवाज चेंज करू शकता मित्रांनो. बघा मित्रांनो, आवाज जर क्लिअर असेल तुमच्या व्हिडिओमध्ये आणि एक स्पष्ट लोकांना ऐकू येत असेल तर व्हिडिओ ते लोक जास्त बघतात. अदरवाईज आपल्याकडे आपण जेव्हा बॅकग्राऊंड असा आवाज बरोबर नसेल, कुठे काय चालू असेल, कुठे काय चालू असेल, आपण बोलतच राहिलो तर काय करतात लोक, इग्नोर करून देतात. कारण त्यांना जो व्यक्ती आपलं ज्या व्यक्तीचा आपण व्हिडिओ बघते त्याचा आवाज आणि आवाज इम्प्रेस करतो मित्रांनो. जास्त करून लोकांना काय करत असतं, व्हिडिओ बघताना आवाज इम्प्रेस करत असतो. तर आवाज तुम्ही एकदा एडिटिंग करून घ्यायचं आहे. एडिट करून आपण चांगल्या पद्धतीने आपल्या व्हिडिओला पुन्हा त्या ठिकाणी लावायचं आणि एक्सपोर्ट करून आपण व्हिडिओ अपलोड करायचं आहे. या पद्धतीने तुम्ही तुमचं व्हिडिओ अपलोड करू शकतात आणि एडिटिंग करू शकतात. याच पद्धतीने एडिटिंग करून अपलोड करा, 100% तुम्ही यूट्यूबला तुमचं चॅनल ग्रोथ होणार आहे याच पद्धतीने. जय हिंद, जय महाराष्ट्र.